आणि आम्ही मुस्लिम समाजात जरी असलो ना तरी आम्ही त्या गोष्टीचा पावित्र्य राखतो.
तर नदीम खान शिवसेना सोडणार का, इतर कुठल्या पक्षात जाणार का किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार का, अशी
जरी संकेतने आम्हाला ओव्हरटेक केला असेल मागून येऊन, जी लोक म्हणजे बसून राहिलीत ना, ज्यांना कामच नाही, जी लोक बोलतात त्यांची पातळी किती आहे, त्यांची अवकात किती आहे आणि त्यांनी त्यांची लायकी किती आहे, त्या गोष्टी पहिले बघाव्या. अरे लाज वाटली पाहिजे त्यांना. अरे बोलताना तारतम्य ठेवायला पाहिजे. मी विरोधकांबद्दल एवढंच सांगेन, आणि लोकांच्या मनामध्ये आम्ही नेहमी राहणार आणि मनातलं लोकांच्या तुम्ही काढू शकत नाही. एवढे रस्ते खराब झाले, हे झालं, ते झालं,
ते कुठेतरी आपल्याला साहेबांच्या आदेशाने बसावं लागलं होतं.
ब्रिज होत नाही, हे होत नाही, ते होत नाही. आमदार महेंद्र थोरवेंच्या घरातली व्यक्ती म्हणून संकेतची लाल करावी. लोक वळगणं करतात, आम्हाला ट्रोल करतात, आमच्याबद्दल काही बोलत असतील. लोकांच्या सुखादुःखात जर का जाणारा कार्यकर्ता आहे तो जर का लोकांच्या मनात आहे,
नदीम खान यांना समजा परत माघार घ्यावी लागली.
और उसको गिराने की कोशिश किसी की नहीं है, अगर उसके नसीब में होगा ना तो उसको अल्लाह बहुत आगे लेके जाएगा. आणि मेन karjat शहरामध्ये जी पदाधिकाऱ्यांची फळी संकेतने उभी केलेली आहे ना, इलेक्शनला उभा राहावा आणि नगराध्यक्ष व्हावा, की सूरज की तरफ देखकर थूकने वाले के शक्ल पे थूक गिर जाती है. तर संकेत भासेला निवडून कसा आणावा?
नमस्कार, मी प्रथमेश कुडेकर, आपण पाहताय karjat सुपरफास्ट. सध्या संपूर्ण महाराष्ट्रात निवडणुकांचं वारं व्हायला लागलंय, कारण स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आता येत आहेत. नुकतंच सुप्रीम कोर्टानं जे असेल ते राज्य निवडणूक आयोगाला धारेवर धरलंय, कारण अजूनपर्यंत निवडणुका झाल्या नाहीत, तुम्ही करताय काय असा सवाल सुद्धा राज्य निवडणूक आयोगाला सुप्रीम कोर्टाने केलेला आहे. अखेर सुप्रीम कोर्टानं निर्देश देऊन 31 जानेवारी 2026 पर्यंत सगळ्या निवडणुका झाल्याच पाहिजेत अशी खरडपट्टी राज्य निवडणूक आयोगाची काढलेली आहे. त्यामुळे राज्य निवडणूक जे आयोग आहे ते आता तयारीला लागलेले आहे आणि कुठेतरी नोव्हेंबरच्या अखेरीपर्यंत EVM machine ताब्यात घेऊन पुढचं नियोजन निवडणुकांचं केलं जाणार आहे. जशा निवडणुका जाहीर झाल्या नदीमभाई, आपण बघतोय की सगळीकडे इच्छुक उमेदवारांची भाऊगर्दी वाढायला लागली. प्रत्येक प्रभागात आपण बघतो एकापेक्षा अधिक उमेदवार आता पदांवर दावेदारी करताना दिसत आहेत. त्याच्यामुळे नक्की कुठल्या नगरपालिकेचा नगरसेवक कोण होणार, नगराध्यक्ष कोण होणार, पंचायत समित्यांमध्ये सदस्य कोण होणार, सभापती कोण होणार किंवा ZPमध्ये अध्यक्ष उपाध्यक्ष यांची सगळ्यांची एक भाऊगर्दी वाढलेली आपण बघतोय. अनेक दिवस आता आपण बघतोय नदीमभाई, एक विशेष चर्चासत्र आपल्यासोबत घ्यायचं होतं, परंतु आपण काही गोष्टींमध्ये बिझी होत आहेत. सध्या सगळ्यांना प्रश्न पडलेला की नदीम खान गायब कुठे आहेत? शिवसेनेची शहर संघटक म्हणून एक मोठी जबाबदारी आपल्यावर आहेत आणि आम्ही बघतोय की जशा प्रभाग रचना नगरपालिकेच्या जाहीर झाल्या त्याच्यानंतर आपण अनेक लोकांशी भेटीगाठी घेत आहेत, आपल्या सुप्त चर्चा होत आहेत, लोकांच्या घरी जाऊन आपण जनसंपर्क वाढवत आहे, काहीतरी लोकांशी संपर्क करून जास्तीत जास्त लोकांना कसं आपलंसं करता येईल असा आपला प्रयत्न चालू आहे. परंतु सक्रिय राजकारणात आपण फार कमी दिसत आहेत, असं का?
नमस्कार. खरं तर पहिले तर karjat सुपरफास्टचं की आज आपण माझ्याकडे आलात माझ्याशी चर्चा करण्यासाठी. खरं तर प्रभाग रचना पडल्यानंतर karjat शहराची प्रभाग रचना झाली आणि प्रभाग रचना झाल्यानंतर आपल्याला कळालं का आपल्याला कुठल्या पद्धतीत काम करायचं आहे. खरं तर आज आमदार साहेब दुसऱ्यांदा निवडणूक जिंकून आल्यानंतर आज आमदार साहेबांची जबाबदारी पडली आमदारांवरती की आता ह्या ज्या होणाऱ्या निवडणूक आहेत या कार्यकर्त्यांच्या निवडणूक आहेत. साहेबांची निवडणूक झालेली आहे, साहेबांनी केलेलं काम, साहेबांची जी पोचपावती ही karjat शहराला चांगल्या पद्धतीत माहिती आहे. परंतु आता आपण प्रश्न मांडला की मी गायब कुठे आहे, तर खरं तर मी गायब कुठेच नाही. मी 2005पासून शिवसेनेमध्ये काम करतो आमदार साहेबांच्या हातात हात घालून, तर मी गायब वगैरे कुठे नाही आहे. जशी प्रभाग रचना पडली तर प्रभाग रचना पडल्यानंतर प्रत्येक पक्षातल्या संघटनेतल्या एक पदाधिकारीला आणि कार्यकर्त्यावरती जबाबदारी असते की आपला पक्ष कुठल्या पद्धतीत आपण वाढवू शकतो, तर ती तयारी आमची चालू आहे. आणि त्या हिशोबाने लोकांच्या गाठीभेटी, लोकांशी भेटणं आणि लोकांचे प्रश्न, लोकांच्या मनात काय गोष्टी आहेत त्या सगळ्या जाणून घेण्याचा प्रयत्न चालू आहे. जसं आता मी karjat शहरामध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून काम करत असताना मी प्रभाग क्रमांक 4 आणि प्रभाग क्रमांक 7 या प्रभागामध्ये येतो. तर मी या ठिकाणामध्ये सगळ्या लोकांशी गाठीभेटी करून त्यांच्या मनातल्या गोष्टी जाणून घेतो आहे का लोकांना नक्की काय पाहिजे आणि कुठल्या पद्धतीमध्ये येणाऱ्या निवडणुकीला आम्ही सामोरे जाऊ, त्यासाठी मी माझी लोकांकडे मनधरणी चालू आहे. बाकी असं काही नाही का मी कुठे गायब वगैरे नाही आहे, साहेबांच्या आदेशाच्या हिशोबाने काम करतो आहे.
आपण बघतोय की Mahendra Thorve यांचे कट्टर समर्थक खंदे मुस्लिम मावळे म्हणून आपली एक ओळख आहे. आपण एक चांगल्या प्रकारचं समाजकार्य किंवा एक समाजकारणाचा आदर्श सगळीकडे तयार केलेला आहे. तरीसुद्धा या समाजकारण करत असताना मागची टर्म जी होती नगरपालिकेची ती कुठेतरी आपल्याला साहेबांच्या आदेशाने बसावं लागलं होतं आणि आजपर्यंत 1992ला karjat नगरपालिकेची स्थापना झाली तेव्हापासून आजपर्यंत एकही मुस्लिम नेतृत्व नगरपालिकेत बघायला मिळालं नाही. त्याच्यामुळे कुठेतरी समाजाची एक आशा होती किंवा लोकांना सुद्धा वाटत होतं की एक नेतृत्व मुस्लिम मावळा म्हणून आपला एक चेहरा चर्चेत होता. मग आता पुन्हा ही टर्म सुद्धा जातीय राजकारण असेल किंवा इतर काही अंतर्गत राजकारण असेल याच्यात तुम्हाला बसावं लागणार का? नदीम खान हा चेहरा शिवसेनेचा झेंडा घेऊन निवडणूक लढवताना किंवा नगरपालिकेत दिसणार का? काय वाटतं?
निवडणूक लढवण्यासाठी कोण सज्ज नसतं आणि कोणाची इच्छा नसते. मागच्या वेळेस देखील माझी होती आणि यावर्षी देखील माझी इच्छा आहे. परंतु पक्षाचे ध्येय धोरण, प्रोटोकॉल, साहेबांचे संपर्क आणि साहेबांच्या बरोबर होणाऱ्या चर्चा, त्याच्यामधून साहेब जो निर्णय घेतील तो आमच्या पक्षातला अंतिम निर्णय असतो. तसेच प्रोटोकॉल म्हटल्यानंतर आमचे जिल्हा प्रमुख आहेत, उपजिल्हा प्रमुख आहेत, तालुका प्रमुख आहेत, उपतालुका प्रमुख आहेत, शहर प्रमुख आहेत, उपशहर प्रमुख आहेत, मी संघटक आहे, तसे उपशहर प्रमुख आहेत karjat शहरातले, तसे आमचे शाखा प्रमुख आहेत. प्रत्येकाकडून प्रत्येक पदाधिकाऱ्याची चर्चा होऊन त्या हिशोबाने त्या निवडणुकीसाठी सामोरे जाण्यासाठी त्या उमेदवारीमध्ये त्या माध्यमातून इच्छुक उमेदवाराचं नाव पुढे करण्यात येतं.
जात पातच्या पलीकडे जाऊन राजकारणमध्ये जातपात मी तरी कधी मानली नाही आणि साहेबांनी पण मानलेली नाही. साहेब त्यांच्या भाषणात देखील उच्चारताना मला त्यांचा छोटा भाऊ आणि माझा जुना खंदे समर्थक आणि माझा कट्टर कार्यकर्ता म्हणून भाषणात देखील माझा उल्लेख घेतात. त्या जातीपातीच्या पलीकडे जाऊन मला तरी एवढं वाटतं का पक्षाचं काम करावं आणि नक्कीच पक्ष संघटनेमधून जो चांगला कार्यकर्ता त्याला निवडणुकीसाठी पक्ष संधी देत असतो, तर आपण आपलं काम करायचं. यावर्षी देखील इच्छा कोणाची नसते, प्रत्येक पदाधिकाऱ्याची असते. कमी karjat शहरामध्ये किंवा आपल्या प्रभागामध्ये आपण जेव्हा काम करतो आणि आपले एक प्रबल दावेदारी आपण मागतो त्यावेळेस आपलं काम महत्त्वाचं असतं. आणि मी गेले 2004ची निवडणूक पाहिली, मी 2009ची निवडणूक पाहिली, मी 2014ची पाहिली, 2019ची निवडणूक पाहिली आणि आता 2025ची निवडणूकसुद्धा मी साहेबांबरोबर साहेबांच्या माध्यमातून पाहिली आणि ती आम्ही निवडून पण आलो. जसे आता मी या निवडणुकींचा उल्लेख केला तर मला आठवतं चांगल्या प्रकारे का 2004च्या निवडणुकीला मी 20 वर्षाचा होतो. 2009च्या निवडणूकमध्ये karjat शहराची पहिली नगरसेविका karjat शहरामधून पाटेळीमधून निवडून दिली, ती म्हणजे आपल्या स्मिता नंदकुमार हजारे म्हणून, आमच्या मामी म्हणून आम्ही त्यांना ओळखायचो. आज ते आपल्या जरी नसले तरी त्यांच्या माध्यमातून आम्हाला खूप साऱ्या गोष्टी karjatमध्ये शिकायला मिळाल्या. 2014ला सुवर्णाताई जोशी उदयास आल्या, पहिल्यांदा निवडणूक लढवली, त्यात पण आमदार साहेबांचा खूप मोठा वाटा होता आणि karjat शहरामधल्या सर्व शिवसैनिकांच्या वाट्यामधून आपण त्यांचा देखील तो प्रभाग क्रमांक 7 होता ज्यावेळेस ते 2014ला निवडणुकीला उभे राहिले. मग तो देखील आम्ही पॅनल निवडून आणला, ते देखील आम्ही युतीच्या माध्यमातून तो इलेक्शन किंवा निवडणूक आम्ही त्यातनं सामोरे गेलो होतो आणि 4 उमेदवार 2014ला आम्ही निवडून आणून दिले होते. आम्ही पदाधिकाऱ्यांच्या जोरावरतीच कार्यकर्ता निवडून येत असतो, तर त्यावेळेस देखील आम्ही खूप मेहनतीने काम केलं होतं. 2019ला सुवर्णाताई ज्यावेळेस नगराध्यक्ष झाल्या त्यावेळेस पण खूप karjat शहरामधल्या सर्व शिवसैनिकांनी काम केलं आणि त्यांना नगराध्यक्ष बनवण्यासाठी मेहनत घेतली, मदत घेतली आणि त्यात सर्वात मोठा वाटा म्हटल्यानंतर आमदार महेंद्र शेठ थोरवेंचाच होता. कारण त्यावेळेस 2019ला जेव्हा निवडणूक लागली तर 2019च्या निवडणूकमध्ये पहिले नगरपालिका झाली आणि त्याच्यानंतर विधानसभा झाली, जर का आपल्याला माहीत असेल तर. तर त्यावेळेस आमदार साहेबांनी जी मोर्चे बांधणी केली आणि त्या मोर्चे बांधणीमधून karjat शहराला नगराध्यक्ष म्हणून सुवर्णाताईच्या नावाने उदयास आणून दिलं आणि त्यावेळेस सुवर्णाताई निवडून आल्या. आणि त्याच्यानंतर मग 2019ला आमदार साहेबांची निवडणूक झाली आणि आमदार साहेबांना निवडून आणून देण्यासाठी आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी खूप सारी मदत घेतली आणि त्यावेळेस साहेब पहिल्यांदा आमदार झाले. आता ह्या निवडणुका होत असताना खरं तर आपण बघाच प्रत्येक निवडणूकचे पॅटर्न वेगळे असतात. तशी लोकसभेचं पॅटर्न वेगळं आहे, विधानसभेचं पॅटर्न वेगळं आहे, तसं नगरपालिकेचं पण पॅटर्न वेगळं असतं. आता नगरपालिकेचं पॅटर्न वेगळं म्हटल्यानंतर स्थानिक उमेदवार जो कोण असतो त्यांनी जर का आपल्या प्रभागामध्ये प्रबल काम केलं आणि चांगलं काम केलेलं आहे, लोकांच्या सुखादुःखात जर का जाणारा कार्यकर्ता आहे तो जर का लोकांच्या मनात आहे तर त्याला निवडणूकमध्ये उभा राहण्यानंतर त्याला कोणीच पराभव करू शकत नाही. त्या माध्यमातून आम्ही काम करतो आहे. लोकं नक्कीच साहेबांनी ज्यावेळेस जर का संधी दिली आणि साहेबांनी जर का ठरवलं तर karjat शहरामध्ये नक्कीच खूप साऱ्या गोष्टी बदलतील आणि 100% आमची पुन्हा सत्ता येईल.
आपण बघतोय की आता ज्याप्रमाणे आपण म्हणालात की साहेब ज्या प्रकारची जबाबदारी देतील, जो उमेदवार स्थानिक पातळीच्या कार्यकर्त्यांमधून साहेबांच्या कानावर टाकलं जाईल, प्रत्येकाचं काम बघितलं जाईल, पण तशीच सुप्त इच्छा पुन्हा एकदा तुम्ही आमदार साहेबांच्या कानावर टाकली आहे का की मला तिकीट हवं आहे किंवा मी इच्छुक आहे, मी चांगलं काम केलेलं आहे, काम तर सर्वांना दिसतंय, मग तुम्ही तुमच्या मनातली इच्छा साहेबांकडे असेल किंवा इतर जे वरिष्ठ पदाधिकारी असतील त्यांच्याजवळ बोलून दाखवली का?
खरं तर अजूनपर्यंत प्रभाग रचनाच झालेली आहे, अजूनपर्यंत आरक्षण पडायचे. आरक्षण पडल्यानंतर मग ती इच्छा आपण जर का माझ्या मनात जरी असेल का मला निवडणूक लढवायची आहे किंवा निवडणूकमध्ये उभं राहायचं आहे, तर त्यासाठी अजून खूप वेळ आहे. कारण अजूनपर्यंत प्रभाग रचना झाली आणि अजूनपर्यंत आरक्षण वगैरे पडलेले नाही, अजून नगराध्यक्षाचं आरक्षण पडलेलं नाही. आणि आत्ताच आपण म्हणजे उड्या माराव्यात आणि पुढे पुढे जावं, तर त्यापेक्षा आपण या गोष्टीला साहेबांपर्यंत ठेवूया आणि प्रोटोकॉलच्या हिशोबाने चालूया, काम करत राहूया. काम करणं गरजेचं आहे. हातात काम असेल तर लोक आपल्याला नक्कीच मान्य करतील.
समजा मागच्या टर्मसारखं ह्यावेळी सुद्धा नदीम खान यांच्या पदरी निराशा पडली, आमदार Mahendra Thorve यांनी आदेश दिला की नदीम खान यावेळी तुम्हाला थोडंसं थांबावं लागतील, काही पक्षामधले अंतर्गत हे असतील किंवा काही एक वेगळ्या प्रकारचं वातावरण असेल, नदीम खान यांना समजा परत माघार घ्यावी लागली तर नदीम खान शिवसेना सोडणार का, इतर कुठल्या पक्षात जाणार का किंवा अपक्ष म्हणून निवडणूक लढवणार का, असे काही ऑप्शन आपल्या डोळ्यासमोर आहेत का?
नाही, मी अजून आत्ताच सांगितलं तुम्हाला का अजूनपर्यंत आरक्षण पडायचे आहेत. आरक्षण पडाल्यानंतर मी ओपन कॅटेगरीमध्ये येतो. ज्यावेळेस सर्वसामान्य महिला किंवा सर्वसामान्य पुरुष हे जेव्हा आरक्षण पडेल त्यावेळेस नक्कीच मी साहेबांना सांगेन आणि विनवणी करेन या गोष्टीसाठी. परंतु आत्ता मला वाटतं या सगळ्या गोष्टी बोलण्यात अर्थ नाही, कारण की साहेबांवरती थोडा मला विश्वास आहे आणि साहेबांनी karjat शहरामध्ये बघा एक यंग मुलांची किंवा यंग पदाधिकाऱ्यांची एक खूप मोठी फळी उभी केलेली आहे. आज मी म्हटलं ना आत्ताच का प्रोटोकॉलच्या हिशोबाने जर का चालायचं असेल तर साहेबांनी प्रत्येक ठिकाणी आपापले कार्यकर्ते दिलेत. आज आम्ही karjat शहर म्हटल्यानंतर आम्ही संकेत भासे यांच्या नेतृत्वामध्ये karjat शहरामध्ये काम करतोय आणि संकेत भासे असतील, अभिषेक सुर्वे असतील, आमचे शहर प्रमुख, एक संयमी काम करणारा मुलगा आहे अभिषेक आणि अभिषेकला चांगल्या प्रकारे सगळेजण ओळखतात. आणि अभिषेक आणि मी, मला असं वाटतंय का खूप जुने पदाधिकारी आहेत साहेबांचे, परंतु जरी संकेतने आम्हाला ओव्हरटेक केला असेल मागून येऊन, म्हणजे आम्हाला माझ्यापेक्षा वयाने जरी तो लहान असला पण त्याचं काम आणि त्याची कार्यप्रणाली karjat शहरासाठी मोठी आहे. आणि ज्युनियर आणि सिनियर म्हटल्यापेक्षा संकेतचं काम karjat शहरामध्ये सगळी लोकं बघतायत का ज्या पद्धतीमध्ये त्याचं काम चालू आहे. आणि एक रात्री अपरात्री त्याला फोन केला, जसं आम्ही पण असतोच म्हणा, पण कुठल्या पण कामामध्ये संकेत कमी पडत नाही karjat शहरापुरता. आता मी प्रभागापुरता मी सांगतोय तुम्हाला कामासंदर्भात, का मी 7 नंबर बघतोय किंवा मी 4 नंबर प्रभाग बघतोय, पण पूर्ण karjat शहर आणि तालुका वगैरे पूर्ण दोन्ही तालुके म्हणजे संकेत बघतो आणि जबरदस्त काम आहे. आणि लोकांना संकेतसाठी म्हणजे खूप सारी इच्छा आहे का संकेत इलेक्शनला उभा राहावा आणि नगराध्यक्ष व्हावा अशी चर्चा आम्ही karjat शहरामधून लोकांकडून ऐकतोय. आणि कोणाला इच्छा नसते का आपल्या पक्षातला जर का एखादा घटक मुलगा किंवा एखादा पदाधिकारी मोठा होत असेल तर त्याच्यासाठी काम करायला नक्कीच आम्हाला आवडेल.
ज्याप्रमाणे आत्ताच तुम्ही म्हणालात की संकेत भासे यांचं नाव चर्चेत आहे की नगराध्यक्ष संकेत भासे व्हावेत, शिवसेनेचा चेहरा म्हणून संकेत भासेच असणार का?
चर्चेत.
किंवा एकीकडे आपण बघतोय की भाजपा असेल, RPI असेल, अशी एक युती या ठिकाणी आहे, त्या पक्षांनी सुद्धा आमदार महेंद्र थोरवे यांना निवडून देण्यासाठी स्थानिक पातळीवर निवडणुकांसाठी प्रचंड मेहनत घेतलीत. उद्या ते सुद्धा या पदांवर दावेदारी करू शकतात. मग शिवसेनेकडून संकेत भासे हा चेहरा असेल किंवा त्यात वाटाघाटी होण्याची शक्यता आहे, काय वाटतंय?
खरं तर आपला जो प्रश्न आहे ना तो थोडासा करेक्शन करून देतो मी, की मी सांगतानाच दुसऱ्या तिसऱ्यांदा मी उल्लेख करतोय का आत्ताशी प्रभाग रचना झाली. प्रभाग रचनेच्या नंतर आरक्षणं पडतील. आरक्षण पडल्यानंतर युती धर्म पाळाय, युती जो आमची युती आहेच म्हणजे पहिल्यापासूनच शिवसेना, BJP आणि RPI, तर याच्यामध्ये या तिन्ही पक्षामध्ये प्रत्येक पक्षाच्या पदाधिकाऱ्याला आपली इच्छा व्यक्त करणं, त्याला काय बांधील नाही, म्हणजे कोण अडू शकत नाही कुठल्या गोष्टीला. BJP जरी त्यांचा पक्ष वाढवत असतील तर तो त्यांचा पक्ष वाढवू शकतात. RPI जर का त्यांचा पक्ष वाढवायचा असेल तर ते त्यांचा पक्ष वाढवू शकतात. तसंच आम्ही शिवसैनिक जरी असलो तर आम्हाला पण अधिकार आहे आमचा पक्ष वाढवायला. आणि आमच्या पक्षामधून आम्ही जर का संकेत भासेला प्रमोट करतोय तर त्यात दुमत काय? आम्ही असं म्हणत नाही ना का तू म्हणजे दुसऱ्या पक्षातला कोणी त्यांनी त्यांची दावेदारी किंवा त्यांनी त्यांचं क्लेम करू नये म्हणून. प्रत्येक पक्षातला माणूस आपले क्लेम करू शकतो. ज्यावेळेस युत्या ठरतील, आरक्षणं पडतील, वरिष्ठ जी आहेत ते त्याच्यावरती डिसिजन घेतील, त्या हिशोबाने पुढचं सगळं राजकारण चालणारच आहे. परंतु आत्ताच्या बेसिसवरती karjat शहरामध्ये शिवसेनेकडे आमच्याकडे एकच चेहरा, तो म्हणजे संकेत भासे. आणि संकेत भासेला karjat शहरामध्ये तरी आत्ताच्या कंडिशनला मला तरी वाटत नाही कोणीतरी तोड आहे म्हणून. लोक वळगणं करतात, आम्हाला ट्रोल करतात, आमच्याबद्दल काही बोलत असतील तरी पण karjat शहराच्या विकासासाठी संकेत भासेंनी किती धावपळ केलेली आहे चांगल्या प्रकारे लोकांना माहिती आहे. तर त्या ट्रोलर्सला आम्ही लक्ष देत नाही. साहेबांनी पहिले सांगितलेलं की आपलं काम करा, लोकांकडे लक्ष देऊ नका. जी लोकं म्हणजे बसून राहिली आहेत ना, ज्यांना कामच नाही, तर ती या सगळ्या गोष्टी करतात. आता मी karjat शहरामध्ये ज्यावेळेस काम करतो तर सर्वात जास्ती म्हणजे सुशिक्षित लोक असतील किंवा आपला बाजारपेठ असेल त्याच्यातले व्यापारी असतील, व्यापारी फेडरेशनची लोकं असतील, मी त्यांच्या तोंडातनं संकेतचं नाव ऐकतोय आणि मी लोकांच्या गाठीभेटी घेतोय. चांगलं काम आहे, एक चांगलं नेतृत्व आहे. karjat शहराला उदयास आणण्यासाठी संकेत भासे जर का निवडून येतीलच तर त्यासाठी काय दुमत नाही, आणि आले तर karjat शहराचा नक्कीच कायापालट होईल.
आता ज्याप्रमाणे आपण म्हणालात की अनेक लोक काही जण ट्रोलिंगसुद्धा करत असतात, त्याच्यावरच मी येतोय की karjat तालुक्याचा विकास आणि आमदार महेंद्र थोरवे या गोष्टींवरनं प्रचंड वल्गना होत आहेत. आमदार महेंद्र थोरवे यांच्यावर प्रचंड टीकासुद्धा होत असतात. मग कुठेही या टीका होत असताना शिवसैनिक त्या विरोधकांना किंवा त्या टीकेला कुठेही उत्तर देताना दिसत नाहीत. मग एकंदरीत ह्या टीकेकडे जर आपण बघायचं ठरवलं तर एक सामान्य नागरिक म्हणून, फक्त नदीम खान म्हणून तुम्ही ह्या विकासावर आमदार महेंद्र थोरवे यांच्या कामाविषयी समाधानी आहात का?
खरं तर आता आपण टीका संदर्भात बोललात आमदार साहेबांबद्दल, तर त्याच्यावरती तुम्हाला मी एक छोटीशी शायरी सांगेन की सूरज की तरफ देखकर थूकने वाले के शक्ल पे थूक गिर जाती है. तर आमदार साहेबांबद्दल बोलायला ना, जी लोकं बोलतात त्यांची पातळी किती आहे, त्यांची औकात किती आहे आणि त्यांनी त्यांची लायकी किती आहे, त्या गोष्टी पहिले बघाव्या आणि त्याच्यानंतर आमदार साहेबांबद्दल बोलावं. karjat शहराच्या विकासामध्ये आपण आज या दुसऱ्या टर्ममध्ये जातोय. आमदार साहेबांनी karjat शहरामध्ये किती सारी कामं केलेली आहेत ही प्रत्येक वेळेस तुमच्या मीडियामध्ये बोलून काय उपयोग नाही आहे. तुम्ही चांगल्या प्रकारे सगळ्या गोष्टी दाखवलेल्या आहेत. karjat शहरात कुठल्याही व्यक्तीच्या घरात जा आणि दाराचा दरवाजा तुम्ही ठोठवा आणि त्यांना विचारा का karjat शहरातली प्रति पंढरपूर जो आपण केलेला आहे तो स्पॉट कसा आहे म्हणून. आणि आम्ही मुस्लिम समाजात जरी असलो ना तरी आम्ही त्या गोष्टीचा पावित्र्य राखतो आणि तिथे आम्ही बघत असतो का लाईट नसेल तर आम्ही लाईट लावतोय जाऊन, झाडू मारतोय, कधी पाणी मारतोय तिकडे जाऊन. आणि काही लोक त्याला सुशोभीकरण म्हणतात. अरे लाज वाटली पाहिजे त्यांना सुशोभीकरण बोलायला. karjat शहरामध्ये लहानाचा मोठा मी झालो तर आमदार साहेबांबद्दल बोललो ना की मग असा राग असा येतो ना डोक्यामध्ये का अरे तुमची अवकात आहे का बोलायला साहेबांच्याबद्दल. अरे पहिले तुम्ही त्या माणसासारखं बनवून दाखवा, त्याच्यानंतर साहेबांवरती बोला. karjat शहरामध्ये आपल्याकडे दोनच स्मारक होते, एक छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आणि एक सन्माननीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं, दोनच स्मारक होते आपल्या karjat शहरामध्ये. आज आपल्याकडे प्रभू श्रीरामांची मूर्ती 6 एप्रिलला जेव्हा उभी राहिली, मी मुस्लिम समाजाचा असून सुद्धा पण मी माझ्या karjat शहराच्या हजरत सय्यद युसुफ शाह बाबा यांचा दर्गाचा उरूस असून सुद्धा मी त्या प्रभू श्रीरामांच्या मूर्तीला त्याच्या उद्घाटनासाठी मी पहिले प्रथम तिकडे गेलो आणि त्याच्यानंतर मी आमच्या दर्गेत गेलो, कारण तिथे साहेब आले होते आणि साहेबांच्या हाताने त्या मूर्तीचं उद्घाटन होणार होतं. आज जाऊन बघा किती छान ती मूर्ती झालेली, किती छान तो घाट झालेला आहे. आज एवढा पाऊस पडतोय 3 दिवसांनी आपण बघताय, आलं का नदीला पूर? बंधाऱ्यावरनं एवढे वल्गणा केल्या, बंधाऱ्यावरनं एवढ्या गोष्टी बोलण्यात आल्या, आलं का पाणी karjat शहरामध्ये? अरे बोलताना तालतम्य ठेवायला पाहिजे. मी विरोधकांबद्दल एवढंच सांगेन, विरोधकांना आम्ही लक्ष देत नाही, आम्ही काम करणार, काम करत राहणार आणि लोकांच्या मनामध्ये आम्ही नेहमी राहणार आणि मनातलं लोकांच्या तुम्ही काढू शकत नाही. एवढे रस्ते खराब झाले, हे झालं, ते झालं, अरे ते रस्ते विझवण्याचं पण काम आम्हीच केलं, शिवसेना पक्षाने केलं ना, किती वेळा केलं. तुम्ही निसर्गाच्या पलीकडे जाऊ शकता का? एवढा जोरात पाऊस आहे, अख्ख्या भारतात महाराष्ट्रात एवढा पाऊस पडतोय, तुम्ही बघा ना किती पाऊस आहे. आज आलेला पूर तुम्ही बघा, त्याला सावरू शकतो का कोणी? तर karjat शहरातले रस्ते होतील ना. कुठलंही काम होण्यासाठी वेळ लागतो, थोडा संयम ठेवा, थोड्या गोष्टी मानून घ्या. मागच्या वेळेस साहेबांनी ज्यावेळेस मिटिंग घेतली, प्रत्येक पदाधिकारी जेवढे पण होते, जेवढे पण ऑफिसर्स आले होते, चांगली खरडपट्टी त्यांची काढली, पण तरी पण ती लोकं काम करतायत ना. आता बघा तुम्ही, आपण रबर स्टॅम्प लावले का नाही, सॉरी आपले स्टंप उभे केले की नाही, ट्रॅफिकमध्ये आता चेंजेस आहे की नाही, होईल ना. ब्रिज होत नाही, हे होत नाही, ते होत नाही, अरे स्वतःकडनं झालं नाही, आज साहेबांकडनं जे होतंय ना ते 100% पुढे सगळं काम होईल, पण प्रत्येक गोष्टीला वेळ लागतो. आणि हे karjat शहरातला सुसंस्कृत व्यक्ती बोलत नाहीये, हे ट्रोलर्स बोलतायत. आणि ह्या सगळ्या गोष्टी जो किंवा मी हा अग्रेशन दाखवतोय हा मी ट्रोलर्सला सांगतोय.
चांगला सुसंस्कृत व्यापारी, karjat शहरामध्ये राहणारा प्रत्येक जाती जमातीतला लोक जो साहेबांना मानणार आहे तो साहेबांबद्दल कधीच चुकीचं बोलत नाही. आणि म्हटलं ना, सूरज की तरफ देख के थुकोगे तो अपनी शक्ल पे थूक गिरेगी. तर त्यांना समजायला पाहिजे की महेंद्र शेठ एक उगता हुआ सूरज है, उसको बुझाने की कोशिश किसी की नहीं है और उसको गिराने की कोशिश किसी की नहीं है. अगर उसके नसीब में होगा ना तो उसको अल्लाह बहुत आगे लेके जाएगा. तर यांना मी सांगेन ट्रोलर्सला, त्यांनी त्यांचं काम करावं, आम्ही आमचं काम करू.
एकीकडे आपण म्हणताय आता की शिवसेनेकडून एक प्रबळ चेहरा म्हणून संकेत भासे यांना तुम्ही प्रमोट करतायत किंवा संकेत भासेंचं एक काम त्या पद्धतीने सुरू आहे म्हणून लोकांच्या कुठेतरी चर्चेत तो चेहरा येतोय किंवा संकेत भासे यांचं नाव होतंय. मग अशी काय कारण आहेत किंवा अशा काय गोष्टी आहेत की जेणेकरून नागरिकांनी संकेत भासे किंवा शिवसेनेला मतदान करावं, तुम्हाला काय वाटतं?
संकेत भासेंनी मागच्या वेळेस एक थोड्याशा मतांमुळे पराभव स्वीकारला आणि त्याच्यानंतर एक सुकृत नगरसेवक म्हणून आज karjat शहरामध्ये संकेत भासेंनी जे काम केलेलं आहे त्या कामाला तोडच नाही आहे. तुम्ही बघा ना किती सारी कामं संकेत भासेकडून होत आहेत. आणि संकेत भासे चेहरा म्हटल्यानंतर एक अभ्यासू नेतृत्व, आमदारसोबत पाठीसारखा राहणारा, आमदारांची बॅकबोन म्हणून त्याला आपण ओळखणारा. तर आमदार महेंद्र थोरवेंच्या घरातली व्यक्ती म्हणून संकेतची लाल करावी हा हिशोब नाही. मी जरी आमदार साहेबांबरोबर 2005 पासून जरी काम करत असेल तरी संकेत एवढा कॅलिबर मी स्वतः एक्सेप्ट करतो का माझ्यात नाही, कारण त्याच्यामध्ये काम करण्याची क्षमता. सकाळी त्याचा 9 वाजेपासून जो फोन वाजतो ना, एक दिवस संकेतचा फक्त फोन ठेवून बघा तुमच्या ताब्यात, येड लागेल तुमच्या डोक्याला. एवढ्या लोकांचे फोन असतात, एवढ्या लोकांचे प्रश्न असतात, तेवढ्या लोकांचे प्रश्न मार्गी लावणं, प्रत्येकाशी व्यवस्थित बोलणं. हल्लीच्या कंडिशनला प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये रेकॉर्डिंग्स आहेत. जर का एक शब्द चुकीचा गेला तरी संकेतला ट्रोल करतील. कुठला डोक्यात राग असेल किंवा आपल्या घरामध्ये आपल्या परिवारामध्ये काही गोष्टी असतील, त्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून त्या पद्धतीत काम करावं लागतं. संकेत भासेचा चेहरा पुढे आणायच्या पाठीमागचं कारण एकच आहे का संकेत भासे एक कॅलिबरवाला मुलगा आहे, त्याचं काम खूप छान आहे karjat शहरामध्ये. कुठे पण बघा, रात्री अपरात्री ॲम्ब्युलन्सची व्यवस्था असेल. आता मागच्या वेळेस पण ॲक्सिडेंट झाला, त्यावेळेस संकेतनी तात्काळ गाडी पाठवली. आणि मेन karjat शहरामध्ये जी पदाधिकाऱ्यांची फळी संकेतनी उभी केलेली आहे ना, तुम्ही बघा दुसऱ्या पक्षातली, म्हणजे आमच्या युतीच्या पक्षातली सोडून दुसऱ्या पक्षातली तुम्ही जाऊन बघा, एवढी फळी आहे का, एवढे कार्यकर्ते आहेत का? शिवसेनेचे प्रत्येक प्रभागात म्हणजे गुंडगे असो, भिसेगाव असो, मुद्रे असो, karjat शहर असो, आकुर्ले असो, परत त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो दहिवली असो, संजयनगरचं काम बघा ना संकेतचं जाऊन, प्रत्येक घरामध्ये संकेतचं काम आहे आणि तालुक्यात काम आहे, karjat शहरात काम आहे. संकेत भासेला तोड नाही आहे karjat शहरामध्ये. आम्ही पदाधिकारी म्हणून आणि मी एक karjat Shiv Sena संघटक म्हणून संकेतसाठी मी पण प्रयत्न करेन का संकेतला निवडणुकीमध्ये नगराध्यक्षाचं पद मिळावं आणि नगराध्यक्षपद संकेतला म्हणजे लढवण्यासाठी मिळत असेल तर संकेत भासेला निवडून कसा आणावा, त्यासाठी आम्ही कशी कंबर कसतो हे बघून घेतील टायमावरती सगळी लोकं जेवढी आहेत ती, आणि त्याच्यासाठी आम्ही काम करू.
नक्कीच नदीमभाई, येणाऱ्या काळात आता फक्त आरक्षणं पडलेत, त्याच्यानंतर थेटचं आरक्षण पडेल, निवडणुकांचं संपूर्ण प्रक्रिया जी असेल, कार्यक्रम असेल तो जाहीर होईल आणि त्याच्यानंतर संपूर्ण शिवसेनेचं भविष्य किंवा कार्यकर्त्यांचं भविष्य ठरणार आहेत. येणाऱ्या पुढच्या काळासाठी आपल्याला वैयक्तिकरित्या सुद्धा शुभेच्छा आणि आपल्याला पक्षाच्या कामासाठी मनपूर्वक शुभेच्छा. आपण चर्चासत्रात सहभागी झाला त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद.